Tej Maharashtra News, आपला महाराष्ट्र, तेज महाराष्ट्र.
महाराष्ट्रभूषण तीर्थरूप,डॉ.श्री.नानासाहेब धर्माधिकारी यांच्या पुण्यस्मरणार्थ डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या सौजन्याने वृक्ष लागवड व संवर्धन अभियानाअंतर्गत सांगली जिल्ह्यामध्ये विविध ठिकाणी वृक्षारोपण. रायगड जिल्ह्यातील अलिबाग तालुक्यातील रेवदंडा येथील महाराष्ट्रभूषण तीर्थरूप,डॉ.नानासाहेब धर्माधिकारी यांच्या पुण्यस्मरणार्थ डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानाच्या सौजन्याने सांगली जिल्ह्यातील श्री सागरेश्वर अभयारण्य व देवस्थान क्षेत्र परिसरात व दत्त मंदिर टेकडी परिसर इस्लामपूर येथे वृक्ष लागवड व संवर्धन अभियान उत्साहात राबवण्यात आले. पद्मभूषण डॉक्टर श्री आप्पासाहेब धर्माधिकारी यांच्या प्रेरणेने व डॉक्टर श्री सचिनदादा धर्माधिकारी यांच्या सुनियोजित मार्गदर्शनाखाली आज रविवार दिनांक सात जुलै दोन हजार चोवीस रोजी वृक्ष लागवड व संवर्धन अभियान डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानाच्या तीनशे सदस्यांमार्फत सुमारे एक हजार वृक्षांचे वृक्षारोपण करून वृक्ष संवर्धन करण्याची जबाबदारी स्वीकारून राबवण्यात आले. सदर वृक्ष लागवड व संवर्धन अभियान कार्यक्रमासाठी देवराष्ट्र गावच्या सरपंच श्रीमती निर्मला बोडरे, उत्कर्ष सागरेश्वर ट्रस्टचे अध्यक्ष माननीय मोहन भोसले, वनाधिकारी श्री कोळेकर तसेच ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. देवराष्ट्र ग्रामपंचायत व सागरेश्वर ट्रस्टच्या वतीने डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या कार्याला शुभेच्छा देण्यात आल्या. समाज प्रबोधन आणि परिवर्तनाच्या कार्यात नेहमीच अग्रेसर असणारे डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीने जगभरात विविध उपक्रमांतर्गत वृक्षारोपण, वृक्षसंवर्धन, स्वच्छता अभियान, आरोग्य शिबिरे, रक्तदान शिबिरे, शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप यासारखे सुमारे चौसष्ट प्रकारचे उपक्रम दरवर्षी राबवले जातात. हे सामाजिक उपक्रम एकोणीसशे त्रेचाळीस सालापासून अखंडितपणे राबवून समाज उन्नतीचे काम केले जात आहे. तेज महाराष्ट्र न्यूजसाठी प्रशांत देशमुख, सांगली.